गुरु रविदास समाज महिला मंडळ नांदेड आयोजित राजमाता जिजाऊ, राजमाता सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, क्रांतिज्योती मुक्ता सावळे यांच्या जयंती महोत्सव व बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीम कुमारी बहन मायावतीजी यांच्या एकोणसत्तरव्या वाढदिवस व भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रबोधन कार्यक्रम नांदेड शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता जिजाऊ, राजमाता सावित्रीबाई फुले, क्रांतिज्योती मुक्ता साळवे, फातिमा शेख यांचा संयुक्त जन्मोत्सव सोहळा व कु बहन मायावती यांचा वाढदिवस तसेच भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर रेखा दत्तात्रय चव्हाण व प्राध्यापक शकिला शाबीर शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथमतः कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रमुख वक्त्या यांच्या हस्ते महान स्त्रियांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवर महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावरील महिलांनी मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमात प्रथम उपस्थित पाच महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या व सत्तर महिलांना संविधान ग्रंथ भेट आणि त्यानंतर येणाऱ्या पंचवीस महिलांना पास व सर्व सहभागी महिलांना पेन आणि गुलाब पुष्पाने सन्मानित करण्यात आले. यावेळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला.
उभे राहायचे आहे. भारताचे एक सार्वभौम समाजवादी गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सामाजिक, राजनैतिक, न्याय, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे व संधीची समानता,
सामाजिक, राजनैतिक, न्याय, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा उपासना दर्जाची संधीची त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची देणारी बंधुता
देणारी करण्याचा
संकल्प आज आमच्या
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आणि
केसरोले झिटकारे नाम तेरा फुला, नाम तेरो चंदनो, घसी जपे नाम धुरई गौचारे, हरि के नाम बिनु झुटे सकल पसारे राहु. कहे रविदास नाम तेरो आरती, नाम तेरो दीवा झूले माई पसारे नाम की जो के नाम बिनु झुटे. कहे रवि.
दास नाम तेरो आरती, नाम तेरो तागा, नाम फुलमाला भर आटा सकल.
रविदास समाज महिला मंडळाने हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्रबोधनातून देण्याचा जो निश्चय ठरवलेला आहे, हा खूप आगळा वेगळा कार्यक्रम आहे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. कवितेच्या दोन ओळी मला इथे आठवतात, त्या ओळी मी सांगते आपल्याला. गाजविला प्रताप असा, गाजविला प्रताप असा, झुकविली जुलुमशाही, गाजविला प्रताप असा, झुकवली जुलुमशाही, धन्य तू जिजाऊ ती शिवबाची आई, धन्य तू जिजाऊ ती शिवबाची आई. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम म्हणजे आपल्या राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांना पण दिली. राजमाता ह्या मार्गदर्शक होत्या, प्रेरणास्त्रोत संकल्पनेचे बीज पेरले. स्वराज्याचे बीज पेरण्याचे काम कोणी केलं तर राजमाता जिजाऊ यांनी केलेलं आहे. आपण म्हणतो ना, मुलांची पहिली शाळा कोण असते? आई असते. तशा या राजमातांनी आपल्या शिवाजी महाराज पूर्णपणे मार्गदर्शन केले. त्यांनी शिवाजी महाराजांना शौर्यवान बनवलं, अत्याचाराविरुद्ध लढणारं बनवलं. तसंच त्यांनी शिवाजी महाराज त्यांनी शिकवण कशी दिली होती, स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांनी कसा दिला होता आणि त्या संस्काराचा आत्मसात कोणी केला असेल तर आपल्या शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि त्यांच्या मावळ्यांनी केलं होतं. म्हणून स्वराज्याची काय झाली? स्थापना झाली. राजमाता नेहमी म्हणत.
सुकर करून देणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा होती. दुःख अतोनात त्यांच्यावर अत्याचार झाले. त्यांनी आपल्यासाठी खूप प्रयत्न केले. आज आपण या ठिकाणी इतकं चांगलं जीवन जगत आहोत, त्याच्या मागे तुमचे माझे कष्ट नाही आहेत. कष्ट कुणाचे आहेत तर या सर्व महामानवांचे आहेत. आज या ठिकाणी आणि वयाच्या चौदाव्या वर्षी आताच आपल्याला मॅडमनी सांगितलं की मुक्ताई मातंग समाजाची स्थिती काय होती, जो निबंध लिहिला त्या निबंधाला आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त झाली. आणि त्या ठिकाणी त्या निबंधात ती काय म्हणते की ब्राह्मणांसाठी वेद आहेत, ब्राह्मणांसाठी वेद आहे, तो वेद वाचण्याचा अधिकार आम्हाला नाही.
प्रत्येक समाजासाठी आपलं आपलं शास्त्र आहे. मुस्लिम समाजासाठी त्यांचं शास्त्र आहे. नाही तो धर्म तू नष्ट केला पाहिजे. आणि जेव्हा तिच्या निबंधाचं वाचन, इंग्रज सरकारचा काळ होता तो, ब्रिटिशांचा, त्या निबंधाची तारीफ केली, त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी तिला चॉकलेट देऊ लागले. ते एवढं छान तिने निबंध एवढ्या छोट्या वयात केला. म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिल्यांदा मुक्ता साळवे शाळेत गेली आणि अठराशे
ठिकाणी हळदी कुंकवाच्या माध्यमातून प्रबोधनाचा जो कार्यक्रम घेण्यात आला तो कार्यक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे आणि रोहिदास सेवा मंडळ समाजाच्या ज्या काही कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आज त्यांनी या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला आणि सोबत संविधान पुस्तकाचे वाटप केले, जे की प्रत्येकाच्या घरामध्ये संविधान असणे गरजेचे आहे आणि त्यांचे वाचन होणे गरजेचे आहे. या उद्देशाने त्यांनी प्रत्येक महिलेला संविधान पुस्तिका देऊन हा कार्यक्रम सुरू केला आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये होत राहो अशी एक आशा व्यक्त करते.
हा या ठिकाणी गुरु रविदास महिला समाज मंडळातर्फे हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांनी भरभरून भाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा अंतेश्वरी मॅडम यांनी सुद्धा अध्यक्षस्थान चांगल्या प्रकारे भूषवून महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी डॉक्टर रेखाताई दत्तात्रय चव्हाण या सुद्धा महिलांना इतकं छान अगदी सोप्या सुटसुटीत भाषेत मार्गदर्शन करून महिलांचं खूप मन परिवर्तन केलं, जेणेकरून त्यांनी कौटुंबिक जीवनात, सामाजिक जीवनात कसं वागावं, माता जिजाऊ कशा वागल्या, बालकांना कसं घडवलं, त्या पद्धतीनं प्रत्येक स्त्रिया आज ह्या मुलांना घडवल्या पाहिजे, संस्कार केले पाहिजेत. टी व्ही चॅनल हे त्यांनी बंद करून आपल्या मुलांना वेळ द्यावा हे त्यांनी अत्यंत तळमळीनं महिलांना मार्गदर्शन केले आणि निश्चितच हे मार्गदर्शन आमच्या सर्व महिला, तळागाळातील महिला हे स्वीकारतील, त्यातून सुधारणा होईल. त्याचप्रमाणे शकिला शेख शब्बीर यांनी सुद्धा अत्यंत क्रांतिकारी महिलांच्या पूर्ण महिलांसाठी मार्गदर्शन करून महिलांचे मन असे प्रफुल्लित केलेले आहेत. महिलांचा ब्रेनवॉश केल्यासारखा त्यांना झालेला आहे आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो की आजच्या कार्यक्रमाचं यशस्वीता या दोन महिला वक्त्यांनी भरपूर प्रकारे मार्गदर्शन करून सामाजिक क्रांती बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हाच वारसा जिजाऊंचा आहे, हाच वारसा महिला सावित्री मातेंचा आहे आणि शेख फातिमाबीचा आहे. हा वारसा खऱ्या अर्थाने आम्ही पुढे चालवत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणि कार्यक्रमाची सांगता बक्षीस रूपाने होऊन पाच साड्या ह्या वाटप केलेल्या आहेत. कैलासवासी जयाबाई गंगाराम गिरगावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्या पाच महिला येणाऱ्या आहेत सुरुवातीला, त्यांना ह्या साड्या देऊन त्यांचा सन्मान करून सत्कार करून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. त्याचबरोबर बाकी महिलांना संविधान देऊन सत्कार केलेला आहे. तसेच काही महिलांना पर्स वाटप करून गुलाब पुष्प देऊन सर्व महिलांचा यथोचित सन्मान सत्कार करून पुष्पगुच्छ देऊन तिळगुळ आणि हळदी कुंकू देऊन स्वागत सत्कार करून समारोप झालेला आहे. आणि खरोखर या कार्यक्रमाची सांगता ही खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. याचा आम्हाला या पूर्ण समिती गुरु रविदास महिला समिती मंडळाने यात कष्ट घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे, त्यांचा मला अभिमान वाटतो. अशाच प्रकारचे कार्य आम्ही दरवर्षी करत राहणार आहोत.
आजचा हा कार्यक्रम गुरु गुरु रविदास समाज महिला मंडळ आयोजित होता. तिथे आम्ही सावित्रीबाई फुलेंची जयंती, जिजाऊची जयंती आणि फातिमा शेख यांची जयंती, मुक्ता साळवे यांची जयंती हा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आणि बहिणजीचा वाढदिवस घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून अंतेश्वरी मॅडमची उपस्थिती लाभली होती, अंतेश्वरी सूर्यवंशी मॅडमची. प्रमुख वक्त्या म्हणून शकीला शेख मॅडम होत्या, सौ रेखाताई चव्हाण होत्या. त्यांची मार्गदर्शन आमच्या महिलांना खूप छान केलेलं आहे. आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झालेला आहे. महिलांना साड्या, संविधान आणि पर्स असे वाटप झालेले आहे. आणि आता अल्प उपहाराचा कार्यक्रम आहे शेवटचा. तो कार्यक्रम हा आमचा खूप छान रीतीने साजरा झालेला आहे, संपन्न झालेला आहे. आणि सर्व सर्व समाज महिलांची मी उपस्थितीबद्दल आभार मानते. असंच आम्हाला सहकार्य करत राहा आणि कार्यक्रमाला सहभागी होत राहा. जय रविदास.
आजचा हा कार्यक्रम आमचा यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्यामध्ये सर्व महिलांनी खूप उत्स्फूर्तपणे भाग घेतला आणि सहभाग केला, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आमच्या गुरु रविदास समाज महिला मंडळातर्फे आभार मानते. दरवर्षी हा मी कार्यक्रम हा खूप मोठ्या स्तरावर घेतो. खूप मोठे सगळ्यांनी सहकार्य केले आम्हाला याबद्दल, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जय रविदास, जय भीम.
प्रेक्षकांना माझा नमस्कार. गुरु रविदास समाज महिला मंडळाच्या वतीने आम्ही आज राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती मुक्ता साळवे आणि फातिमा शेख यांचा जयंती महोत्सव आणि तसेच बहीण मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा हळदी कुंकवाचा म्हणून कार्यक्रम ठेवलेला होता आणि तो कार्यक्रम आम्ही अत्यंत आपल्या सर्वांच्या वतीने एकदम व्यवस्थित सुरळीतरित्या पार पाडलेला आहे. या कार्यक्रमासाठी अंतेश्वरी नरसिंग सूर्यवंशी ह्या अध्यक्ष म्हणून लाभलेल्या होत्या आणि प्रमुख वक्त्या रेखा दत्तात्रय चव्हाण आणि शकीला शबीर शेख ह्या लाभलेल्या होत्या. यांनी संविधानाबद्दल बरीच अशी माहिती महिलांना दिली आणि आंबेडकरांचे कोटबीड याच्याबद्दलही त्यांनी महिलांना माहिती नव्हती याचीही जनजागृती केली. तसेच मी इथे बाकी महिलांनीही उपस्थिती नोंदवलेली आहे. काही जणांनी मनोगतही अतिशय सुंदर व्यक्त केलेले आहे. मी आमच्या गुरु गुरु रविदास समाज महिला मंडळ यांच्या वतीने इथे उपस्थित सर्व पाहुण्यांचे च्या वतीने आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय भीम.